इतिहासात एक अशी भिंत होती जिच्यामुळे एका शहराला दोन तुकड्यांमध्ये विभागलं गेलं. पण हे विभाजन एका शहराचं नसून चक्क एका देशाचं होतं, तिथे राहणाऱ्या कुटुंबाचं होतं, तिथल्या मित्रांचं होतं आणि दुःखाचं होतं. एक अशी भिंत जी निर्माण केली गेली तेव्हा ती प्रतीक होती विभाजनाचं, मात्र नंतर ती भिंत प्रतीक झाली संघर्ष आणि एकतेचं. काय आहे या ऐतिहासिक बर्लिनच्या भिंतीची कहाणी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. साल एकोणीसशे पंचेचाळीस, दुसऱ्या महायुद्धात पराभव झाल्यानंतर जर्मनीचं पुढे काय होईल हा प्रश्न सर्वांना पडला होता. तेव्हा मित्र राष्ट्रांनी मिळून एक योजना आखली, ज्या अंतर्गत जर्मनीला चार भागात विभागलं गेलं. हे चार भाग चार देशांच्या कंट्रोलमध्ये होते, france, अमेरिका, ब्रिटन आणि सोव्हिएत संघ. पुढे जाऊन अमेरिका, france आणि ब्रिटन तर एकत्र आले, पण सोव्हिएत संघ ऑडमॅन आउट राहिला. नंतर सोव्हिएत संघ आणि या पश्चिम राष्ट्रांमध्ये कोल्ड वॉर सुरू झालं. त्यामुळे चार भागांमध्ये विभागली गेलेली germany दोनच भागात विभागली गेली, जे पुढे दोन वेगवेगळे देश बनले. एका भागाला नाव दिलं गेलं फेडरल रिपब्लिक ऑफ germany, म्हणजेच पश्चिम germany. हा भाग अमेरिका, france आणि ब्रिटन या देशांच्या कंट्रोलमध्ये होता. आणि दुसऱ्या भागाचं नाव जर्मन डेमोक्रेटिक रिपब्लिक म्हणजे east germany, जो सोव्हिएत संघाच्या कंट्रोलमध्ये होता. पूर्व germany आणि पश्चिम जर्मनीमध्ये आधी कोणतीच बॉर्डर नव्हती, ज्याने कळेल हे दोन वेगवेगळे देश आहेत. दोन्ही देशातली लोक एकमेकांकडे ये जा करत असत, कारण दोन्ही देशात एकमेकांचे नातेवाईक आणि मित्र राहत होते. पण हळूहळू येण्या जाण्याचं प्रमाण फक्त जाण्यामध्येच बदललं आणि त्याचं कारणही वेगळं होतं. पूर्व जर्मनीतले लोक चांगल्या आयुष्याच्या शोधात पश्चिम जर्मनीत स्थलांतरित होत होते. पश्चिम germany पूर्व जर्मनीच्या मानाने खूप प्रगत होती. तिथे रोजगार आणि व्यवसायाच्या संधी उपलब्ध होत्या, म्हणूनच स्थलांतर वाढत चाललं होतं. एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे साठ या दरम्यान तीस लाख लोक पूर्व जर्मनीतून पश्चिम जर्मनीत स्थलांतरित झाले, ज्यामध्ये अधिक जण कामाच्या शोधात असलेले सुशिक्षित नोकरदार तरुण होते. त्यांच्या जाण्याने पूर्व जर्मनीला मोठा धक्का बसला. त्यामुळे एकोणीसशे एकसष्ट मध्ये सोव्हिएत संघाच्या नेत्यांनी हे स्थलांतर थांबवण्याची योजना आखली. ऑगस्ट महिन्यात एका सकाळी लोक झोपेतून जागे झाले तेव्हा त्यांना पूर्व आणि पश्चिम जर्मनीच्या सीमेवर हजारो सैनिक उभे दिसले. एका रात्रीत पूर्व germany ते पश्चिम germany दरम्यान प्रवासावर बंदी घालण्यात आली. तारांचं कुंपण लावून सीमा पूर्णपणे बंद करण्यात आली. तरी पूर्व जर्मनीतून पश्चिम जर्मनीत जायला एक पर्याय शिल्लक होता, तो म्हणजे berlin. जर्मनीचं विभाजन होण्याआधी berlin जर्मनीची राजधानी होती, पण आता ते होतं पूर्णपणे पूर्व germany. पण पश्चिम germany berlin सोडायला तयार नव्हती. त्यामुळे बर्लिनचेही दोन भाग असतील असा करार झाला, पूर्व berlin आणि पश्चिम berlin. म्हणायला ही दोन शहरं होती, पण लोक इकडून तिकडे जाण्यास स्वतंत्र होते. जेव्हा देशाच्या इतर भागात बॉर्डर क्रॉस करण्यावर बंदी होती तेव्हाही बर्लिनमध्ये लोक पूर्व पश्चिम ये जा करत होते.
पूर्व जर्मनीतल्या लोकांनी याचा फायदा घेतला. लोक आधी पूर्व बर्लिनला यायचे, तिकडून पश्चिम berlin आणि मग पश्चिम बर्लिनहून एक ट्रेन थेट पश्चिम जर्मनीला. त्याचा वापर करून लोक स्थलांतर करू लागले. या प्रॉब्लेमच्या सोल्युशनसाठी सोव्हिएत संघाने निर्णय घेतला की ते शहराच्या मधोमध एक भिंत बांधतील. अशा प्रकारे बर्लिनच्या भिंतीचा पाया रचला गेला. एकशे पंचावन्न किलोमीटर लांबीच्या दोन कॉन्क्रीटच्या भिंती एकमेकांसमोर उभ्या करण्यात आल्या, ज्याची उंची तेरा फूट होती. दोन भिंतींच्या मध्ये शंभर मीटरची जागा शिल्लक होती. या जागेला जर्मन लोक डेथ ट्रॅप असं सुद्धा म्हणायचे, कारण एखाद्या व्यक्तीने कशीबशी तेरा फूट उंचीची भिंत ओलांडली तर त्याला ही शंभर मीटर रुंद जागा ओलांडावी लागत होती, जिथे सैनिक रात्रंदिवस पहारा देत असत. कोणालाही बघता क्षणी गोळ्या घालण्याचा आदेश होता. तरी तो व्यक्ती जिवंत राहिला तर लँड माइन्स जमिनीखाली पेरलेलं होतं. शिवाय तिथे ट्रिप वायर होत्या, ज्यांना स्पर्श झाला की मशीन गनच्या गोळ्यांची फायरिंग सुरू व्हायची. पण त्यापेक्षा अशक्य होतं पूर्व जर्मनीत जगणं. त्यामुळे एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकोणनव्वद या काळात ही भिंत ओलांडण्याचे एक लाखांहून अधिक प्रयत्न झाले. जमिनीच्या खाली सुरुंग खोदण्यात आले. गटारीच्या नाल्यातून सुद्धा लोकांनी दुसऱ्या भागात जाण्याचे प्रयत्न केले. वीस वर्षात पाच हजारहून अधिक लोक बर्लिनची भिंत ओलांडू शकले. मात्र असे दीडशेहून अधिक होते जे भिंत ओलांडण्याच्या प्रयत्नात मारले गेले. नव्वदचं दशक येता येता सोव्हिएत संघाच्या अडचणी वाढल्या होत्या. सोव्हिएत संघाचे नेते मिखाईल गोर्बाचेव यांना नव्या सुधारणा घडवून आणायच्या होत्या. त्यामुळे सोव्हिएत संघाची सत्ता असलेल्या अनेक देशांमध्ये उठाव सुरू झाले. त्यात आणखी एक घटना घडली. austria आणि हंगेरीने आपल्या सीमा एकमेकांसाठी खुल्या केल्या. दोघेही वेगवेगळ्या देशांच्या सपोर्टमध्ये होते. hungary सोव्हिएत संघाच्या बाजूने होता आणि हा देश पूर्व जर्मनीच्या अगदी शेजारी राष्ट्र. त्यामुळे झालं असं की पूर्व जर्मनीतील लोक hungary मार्गे austria त प्रवेश करू लागले आणि तिकडून पश्चिम germany, ज्यामुळे पूर्व germany आणि सोव्हिएत सरकार दबावाखाली आलं होतं. लोक रस्त्यावर उतरले होते आणि ते घोषणाबाजी करत होते, आम्हाला बाहेर जायचंय. तोपर्यंत बर्लिनच्या भिंतीमध्ये काही चेक पॉइंट तयार केले गेले होते, जे पार करण्यासाठी विशेष पासची गरज होती. विशेष परिस्थितीतच हे पास उपलब्ध होत असत. नियम शिथिल व्हावेत अशी लोकांची इच्छा होती. त्यामुळे पूर्व जर्मन सरकारने लोकांचा संताप शांत करण्यासाठी एक समिती स्थापन केली, जेणेकरून लोकांना अधिक पास देण्याचे मार्ग सापडतील. या समितीने काही नवे नियम केले आणि त्यांना सरकारच्या स्वाधीन केले. नव्या नियमांची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होत होती, पण त्यांची अंमलबजावणी करण्याच्या प्रक्रियेत एक छोटीशी चूक झाली आणि तीच चूक भिंत तुटण्याचं कारण बनली. नऊ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी पूर्व जर्मन सरकारचे नेते गंथर स्कॅबॉस्की हे पत्रकार परिषद घेऊन नवे नियम जाहीर करणार होते. पत्रकार परिषदेच्या काही मिनिटांआधी स्कॅबोस्की यांना एक चिठ्ठी मिळाली, ज्यात नवे नियम आणि इतर गोष्टी लिहिल्या होत्या.
चूक अशी झाली की त्यांनी संपूर्ण दस्तऐवज न वाचता जाहीर केलं की पूर्व जर्मनीतील लोक आता सहजपणे पश्चिम जर्मनीत ये जा करू शकतात. हा नियम दुसऱ्या दिवसांपासून लागू होणार होता, ज्यामध्ये प्रत्येकाला पास सहज मिळेल, फक्त त्याचा पासपोर्ट आवश्यक असेल ही अट होती, जी सांगितलीच गेली नाही. मग काय, जगभरातील टीव्ही चॅनल्सने ही बातमी दाखवायला सुरुवात केली. पूर्व जर्मनीत रात्री साडेदहा वाजता ही बातमी टीव्हीद्वारे प्रसारित झाली. भिंतीजवळ हजारो लोक जमा झाले आणि आम्हाला दुसऱ्या बाजूला जाऊ द्या अशी मागणी सुरक्षा रक्षकांकडे करू लागले. पास शिवाय जाण्याची परवानगी नाही हे सुरक्षा रक्षकांना ठाऊक होतं, पण गर्दी एवढी मोठी होती की सुरक्षा रक्षकांना काहीच करता आलं नाही. भिंतीचे दरवाजे उघडण्यात आले. हजारो लोकांनी अनेक वर्षांनंतर पश्चिम जर्मनीत प्रवेश केला. जल्लोषाचं वातावरण होतं. पश्चिम जर्मनीतील लोक दुसऱ्या बाजूला फुलं आणि दारू घेऊन स्वागतासाठी उभे होते. काही लोक भिंतीवर चढले, तिथे नाचत गात होते. भिंत उभी होती तरी आता काही फरक पडत नव्हता, कारण आता माणसं एकत्र आली होती. काही दिवसानंतर लोकांनी हातोडी आणि कुऱ्हाडी उचलून स्वतः भिंत पाडण्यास सुरुवात केली. शंभर किलोमीटरहून अधिक लांबीच्या या भिंतीवरील बहुतांश भाग इतर बांधकामासाठी वापरण्यात आला. मात्र काही तुकडे असे होते ज्यांचा लिलाव करण्यात आला आणि ते अनेक देशांच्या संग्रहालयामध्ये जतन करून ठेवण्यात आले. आजही या भिंतींचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. जर्मनीच्या इतिहासात दोन गोष्टी ऐतिहासिक ठरल्या. एक म्हणजे हॉलोकॉस्ट आणि दुसरं म्हणजे बर्लिनची हीच भिंत पाडणं. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.